जुळून येती लग्नगाठ अंतिम भाग. आई, मला आमचे लग्न मोडायचे खरे कारण कळालेले आहे, अर्जुन शांतपणे म्हणाला. तसे त्याच्या आईला आश्चर्य वाटले. प्रतिमा म्हणाली, काय कसले सत्य? हिनेच तर मोडले हे सगळ्यांना माहीतच आहे की. तुला हिने किंवा हिच्या आईबाबांनी काहीतरी बनवून चढवून खोटे सांगितलं असेल, अर्जुन म्हणाला. आई, आता तरी मान्य कर ना गं. मला साऊ किंवा तिच्या आईबाबांकडून काहीही नाही, मावशी काकांकडून सत्य समजलेले आहे. आता मात्र त्याच्या आईला आश्चर्याचा धक्का बसला. अर्जुन म्हणाला, हो आई. अर्जुनने आतापर्यंत घडलेले आणि त्याला सत्य कसे समजले याचा तपशील आईसमोर वाचून दाखवला. तसे त्याच्या आईला घामच फुटला. साऊ तर डोळे मोठे करून त्यांच्याकडे बघतच राहिली. अर्जुन म्हणाला, आई, आपल्या घरचे त्यांच्याशी इतके वाईट वागूनही त्यांनी मला तुमच्याबद्दल आजपर्यंत एका शब्दानेही काही सांगितले नाही गं. लग्न मोडताना सुद्धा ती अखेर तर सत्य सांगून तुम्हाला वाईटपणा देऊन लग्न मोडू शकली असती, पण नाही. तिने स्वतःच्या मनावर दगड ठेवून स्वतःला वाईटपणा घेऊन तुमच्या कुणाबद्दल एकही अक्षरही तिनं न काढता तेव्हा लग्न मोडले. अगं, आपण काही सहन केले नाही. इतका त्रास, अपमान, लोकांची बोलणी त्यांची सहन केलेली आहे. ज्यांनी जर ठरवले असते ना, तर तुझ्या ह्या सो कॉल्ड समाजात आपल्या घराबद्दल, घरातील लोकांबद्दल सगळे घडलेले खरे सांगून ते आपली बदनामी करू शकले असते. विचार कर, तसे झाले असते तर आपण मानाने जगू तरी शकलो असतो का गं? खूप खूप मोठे मन आहे त्यांचे, म्हणून त्यांनी ही गोष्ट घराबाहेर साधे माणसापर्यंतही पोचू दिली नाही. तर आपण सगळे खुश खुजे आणि अपराधी वाटतोय त्यांच्यासमोर, अर्जुन कातर आवाजात म्हणाला. साऊ आणि तिच्या आईबाबांनीही मन त्यांच्या बोलण्याने भरून आले. अर्जुनचे बाबा म्हणाले, अर्जुन बरोबर बोलत आहे प्रतिमा. इतकी सोन्यासारखी माणसे आपल्याला मिळाली आणि आपण त्यांची आणि आपल्या मुलाच्या आयुष्याची माती केली. देव देतो न कर्म नेतो, ते अगदी खरेच आहे. तशीच व्यवस्था झाली आहे आपली, अर्जुनची बाबाही हताश होऊन म्हणाले. त्यांची आई शून्य होऊन उभी होती. साऊ म्हणाली, आई. साऊ प्रतिमा समोर आली. तिने त्यांचा हात हातात घेतला. साऊ म्हणाली, आई, तुम्हाला माझा राग येणे स्वाभाविक आहे, पण विश्वास ठेवा, तुमच्या किंवा आजीचा अपमान अनादर करावा, तुमची नाचक्की व्हावी असे कधीच माझ्या मनात नव्हते. पण ज्या गोष्टी त्यावेळी घडल्या त्या नुसत्या मुर्ग गिळून गप्प सहन करणे माझ्या तत्वात बसत नाही. अन्याय सहन नाही होत मला कधीच. मी जे वागले ते चुकीचे होते असे आजही मला वाटत नाही. पण त्या स्टँडसाठी नाही तर माझ्याकडून काही बोलल्यामुळं तुम्ही दुखावल्या गेल्या असाल तर I am so sorry. तुम्ही अर्जुनच्या आई आहात आणि तुमचे स्थान त्याच्या आयुष्यात माझ्यापेक्षा कायमच वरचढ राहील. तुमच्या इतके नसले तरी तुमच्यापेक्षा किंचित कमी का होईना, पण माझेही त्यांच्यावर प्रेम आहे. मलाही त्यांची तुमच्या इतकीच काळजी आहे.
मलाही त्यांना फक्त सुखातच बघायचे आहे. आई, पण तुमच्या मर्जीशिवाय हे नाते पुढं जाणार नाही, ती ठामपणे म्हणाली. त्यांची आई आश्चर्याने तिच्याकडे बघू लागले. साऊची आईही पुढं आली. साऊची आई म्हणाली, प्रतिमाताई, साऊकडून काही अपशब्द बोलला गेला असेल तुम्हाला तर तिला लहान समजून माफ करा. आमच्या प्रेमापोटी ती काही बोलून गेली असेल तर विसरून जा. आपल्याला आपली दोन्ही मुलं प्रिय आहेत आणि त्यांचे सुख, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. तिचे काही चुकले असेल तर आईच्या मायेने पोटात घाला आणि तिला सून म्हणून स्वीकारा. अर्जुनने आशेने आपल्या आईकडे बघत होता, पण ती काहीच बोलत नव्हती. साऊचे बाबा मात्र आता पुढं सरसावले. साऊचे बाबा म्हणाले, अर्जुन, आम्ही निघतो. ह्यावर अर्जुन काही चर्चा करावी असे मला नाही वाटत. माझ्या मुलीच्या सुखासाठी, प्रेमासाठी, आनंदासाठी मी येथे आशेने आलेलो होतो. पण पोरांनो, मला वाटतो तुम्ही दोघांनी हे नाते इथेच थांबावे. ज्या घरात माझी मुलगी सून म्हणून पसंत नाही, मी तेथे तिला देऊ शकत नाही. चल मधुरा, चल साऊ. तिच्या बाबांनी तिचा हात धरला आणि तिकडूनच जाऊ लागले. अर्जुन हतबल होऊन एखाद्या तिच्याकडे एकदा आपल्या आईकडे बघत होता. अर्जुनचे बाबा म्हणाले, अर्जुन, तू जा सरळ, तिच्या परवानगीची काहीही गरज नाही आहे तुला. माझा तुला पूर्ण सपोर्ट आहे. तू आणि सायली लग्न करून या घरी. हे घर माझीही आहे. मी बघतो तुम्हाला कोण अडवते ते. अर्जुनचे बाबा चिडून म्हणाले. अर्जुन म्हणाला, आई, तू आज सिद्ध केलेस की तुला खरंच स्वतःच्या मुलाच्या सुखापेक्षा स्वतःचा अहंकार आणि समाज मानपान जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता तू हे ऐक, मी साऊला सोडून दुसऱ्या कुणाच्याही कोणत्याही मुलीशी लग्न करणार नाही. तुला ती सून म्हणून पसंत नसली तरीही मलाही माझी बायको म्हणून हवी आहे. तू मनापासून तयार झालीस तर चांगलेच आहे, पण तू नाही झालीस तर आम्ही रजिस्टर लग्न करतोय. अर्जुन बोलून तडथड निघून चालत निघून गेला. त्यांचे बाबाही चिडून निघून गेले. प्रतिमा म्हणाली, अर्जुन आहो. त्यांची आई दोघांच्या मागे गेली. कॅफेमधून बाहेर रोडवर ते आले. तो साऊला शोधत होता. ती आणि तिचे आई बाबा रोड क्रॉस करून दुसऱ्या साईडला थांबलेले होते. त्यांच्या तिच्याशी बोलायचे होते. अर्जुन म्हणाला, साऊ. तो घाईघाईने रोड क्रॉस करून त्यांच्याजवळ आला. त्याने तिचा हात हातात घेतला. अर्जुन म्हणाला, साऊ, आपण उद्याच रजिस्टर लग्न करतोय. अर्जुन म्हणाला. तसे ती आणि तिचे आई बाबा शॉकच झाले. साऊंचे बाबा म्हणाले, अर्जुन. अर्जुन म्हणाला, अहो बाबा, प्लीज आम्हाला परवानगी द्या ना. मला साऊसोबत लग्न करायचे आहे. मी नाही देऊ शकत तिच्याशिवाय. माझा मित्र आहे रजिस्टर ऑफिसमध्ये. मी त्यांच्याशी कधीच बोलून ठेवले होते, कारण आईने परवानगी दिली असती तरीही मला आता तो लग्नाचा ड्रामा ड्रॉल करायचा नव्हता.
मागच्या वेळी जे झाले ते मला काहीच नको आहे. म्हणूनच मी रजिस्टर लग्न करायचे ठरवलेले आहे. आता तिची परवानगी असो वा नसो हे लग्न होणारच. तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी येत होते. साऊचे बाबा म्हणाले, अर्जुन, तुझे सगळे म्हणणे मला पटतंय. तुझ्याबद्दल मला एक टक्कासुद्धा अविश्वास, शंका नाही की तू माझ्या साऊवर किती प्रेम करतो. पण बाळा, मला माफ कर. मी नाही परवानगी देऊ शकत या अशा लग्नाला. मला खात्री आहे तू एक वडील म्हणून माझी बाजू समजून घेशीलच. साऊच्या बाबांनी त्यांच्या डोक्यांवर प्रेमाने हात फिरवला. ते तिघे निघून जाऊ लागले. तो पळतच मागून आला. अर्जुन म्हणाला, बाबा प्लीज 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 बाबा, साऊला माझ्यापासून तोडू नका ना. मी नाही जगू शकत ती नसेल तर आयुष्यात. तिची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. कधी आई तर कधी बाबा म्हणून तिची काळजी घेईन. तुमच्यापेक्षा जास्त प्रेम तिला देईन मी बाबा. प्लीज, ती हवी आहे मला. तिला दूर करू नका ना बाबा. माझ्या आईची शिक्षा माझ्या प्रेमाला मला का? अर्जुन खूप भावनिक झालेला होता. आपले प्रेम पुन्हा एकदा आपल्यापासून दूर जाताना त्याला दिसत होते आणि तो हतबल होत परिस्थितीसमोर सगळे तोडून देऊन तिचा हात धरून कुठेतरी निघून जावे वाटत होते त्याला. पण प्रत्यक्षात ते शक्यच नव्हते. तीही त्याच्याकडे बघून ढसाढसा रडत होती. साऊचे बाबा म्हणाले, अर्जुन बेटा, तुझ्या भावना मी समजू शकतो, पण माझ्या जागी विचार करून तरी बघ ना. तुला माझा निर्णय बरोबर वाटेल. माफ कर बेटा, पण हे लग्न शक्य नाही. जोपर्यंत मला खात्री पटत नाही की माझ्या मुलीचे आदराने आणि सन्मानाने त्या घरात स्वागत होईल. बाबांनी साऊचा हात धरून तिथून निघून जाऊ लागले. त्याने एकदा शेवटचे साऊकडे डोळे फिरवून बघून घेतले आणि हताशपणाने मान फिरवून तो जाऊ लागला. साऊने आपले गच्च पाण्याने भरलेले डोळे मिटून घेतले, मन घट्ट केले. पुन्हा एकदा दोघांच्या प्रेमाचा महाल कोसळलेला होता. तिने मागे वळून त्यांच्याकडे पाहिले. तो खाली मान घालून एक एक पाऊल अगदी जड मनाने टाकत चालत होता. त्याचवेळी अर्जुन जोरात दोन आवाज आले. रस्त्याच्या पलीकडून त्याची आई ओरडत होती तर दुसरीकडून साऊही ओरडत होती. कारण तो खाली मान घालून चालत निघत होता आणि रस्त्यावरून समोरून जोरात बस त्याच्याकडे येत होती, पण त्याचे लक्षच नव्हते. त्याच्या आईचा तर श्वासच अडकला. पण पुढच्या क्षणी वाऱ्याच्या वेगाने साऊ तिकडे पळत गेली. तिने त्याचा हात धरून त्याला बाजूला ढकलले. त्याला तर तिने ढकलले, पण आता ती वाटेत असल्यामुळं तिला कट मारून ती बस निघून गेली. बसच्या धक्क्याने ती खाली रस्त्यावर पडली. तिची आई, बाबा आणि अर्जुनना तर काय झाले ते कळायलाच काहीच वेळ गेला नाही.
साऊ रस्त्यावर कोसळून पडली तसे अर्जुन झटकन तिच्याजवळ गेला. ती अर्धवट शुद्धीत वाटत होती. अर्जुन ओरडला, साऊ. तो जोरात ओरडला. त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. त्याने पटकन तिला आपल्या हातांवर उचलले आणि कडेला घेऊन आला. अर्जुन म्हणाला, साऊ काय करतोस ग तू? का आलीस मध्ये? साऊ. तो रडवलेला झाला होता. तितक्यातच तिथे तिचे आई आणि अर्जुनचे आई बाबा आले होते. अहो आपली साऊ. तिची आई ही रडायला लागली. मधुरा शांत हो, काही होणार नाही तिला. तिचे बाबा आईला दिलासा देत असेल तरी स्वतःही तिला असे बघून घाबरलेच होते. तिचे आईबाबांना तिच्या बाजूलाच बसून तिला आवाज देत होते. अर्जुनचे बाबाही तिला उठवण्याचा प्रयत्न करत होते. अर्जुनची आई तिच्याकडे एकटक बघत उभी होती. डोळे पाणावलेले होते. साऊ, अर्जुनने आर्त हाक मारली. तिच्या गालाला हात लावला तसे तिने हळूच डोळे किलकिल्ले केले. साऊ म्हणाली, अर्जुन तुम्ही ठीक आहात ना? ती क्षीण आवाजात म्हणाली तसे त्याला गलबरून आले. अर्जुन म्हणाला, साऊ कशी आहेस ग तू? काय गरज होती माझ्यासमोर ढाल बनून उभे राहून स्वतःचा जीव धोक्यात घालायची? साऊ म्हणाले, तुमचा नाही, मी माझा जीव वाचवला आहे अर्जुन. माझा जीव तर तुमच्यात गुंतलेला आहे ना. तुम्हाला काही झाले तर मी जिवंत तरी राहीन का? ती गोड हसून म्हणाली. अर्जुन म्हणाला, किती प्रेम करशील ग माझ्यावर? त्याने न राहून तिला घट्ट आपल्या छातीशी कळवाडले. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होते. अर्जुन तिला अजिबात आपल्यापासून दूर करत नव्हता. अर्जुन सोड तिला, आम्ही आहोत तिच्यासोबत, तिचे आई बाबा म्हणाले. अर्जुन म्हणाला, बाबा ती बरी होईपर्यंत तरी मला तिच्यापासून दूर करू नका ना. अर्जुन म्हणाला तसे ते गप्प झाले. साऊ म्हणाली, अर्जुन सोडा ना मला, मी ठीक आहे. तुम्ही असे माझ्याजवळ आईंना आवडणार नाही, प्लीज. ती बारीक आवाजात डोळ्यात पाणी आणून म्हणाली. साऊ. तिच्या डोक्यांवरून कुणीतरी प्रेमाने हात फिरवला. ती अजूनच हातावरच होती. तिने हळूच मान फिरवून बाजूला बघितले तर अर्जुनची आई तिच्याकडे डोळ्यात पाणी आणून बघत होती. साऊ म्हणाली, आई. प्रतिमा म्हणाली, नको म्हणूस ग मला आई. आईसारखे वागले का ग मी? सतत तुझा, तुझ्या आईबाबांचा दुवासा करत होते, वाईट बोलत आले. मी ना माझ्या पोटाच्या पोरांचे दुःख समजून शकले ना घरी येऊन येणाऱ्या सोन्यासारख्या लक्ष्मीचा मान राखू शकले. पण तू आणि तुझ्या आईबाबांनी नेहमीच आमच्या चुका पोटात घातल्या. इतके सगळे घडूनसुद्धा आज केवळ तुझ्या आणि अर्जुनच्या प्रेमापोटी ते सगळे विसरून पुन्हा एकदा नाते जोडायला तयार झाले. खरंच खूप मोठे मन आहे त्यांचे आणि तुझेही. आज तू नसतीस तर माझा अर्जुन. ती बस उडवून गेली.
त्याची आई अक्षरशः जोरजोरात रडू लागली. आई. अर्जुनने एका हाताने आईच्या खांद्याला हात ठेवला. प्रतिमा म्हणाली, थांब अर्जुन, बोलू दे मला. आज खरंच तुझी साऊ नसती तर मला माझा मुलगा कायमचा गमवावा लागला असता. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने तुझा जीव वाचवलेला आहे. तुझ्यावर इतके प्रेम करणारी मुलगी मी तुझ्यासाठी अख्ख्या जगात शोधली तरीही मिळणार नाही. बाबांनी मला सांगितले की तुला दिल्लीला बरे नव्हते तेव्हा हिनेच किती काळजी घेतली तुझी, त्याने मला सांगितले. तुझ्यावर माझ्यापेक्षा जास्त जीव लावणारी मुलगी तुला जीवनसाथी म्हणून मिळत आहे. यापेक्षा मला अजून काय हवे आहे अर्जुन? अखेर तर माफी मागायची सुद्धा मला आता लाज वाटत आहे. पण अर्जुन, मला माफ कर राजा. तुझ्या मनाचा विचार न करता फक्त बडेजाव दाखवण्याच्या नादात मी स्वतःच्या मुलाचा आपल्यापासून दूर केले. साऊ, मी तुझी आणि तुझ्या आईवडिलांची खूप मोठी गुन्हेगार आहे. मला लगेच माफ कर असे नाही, पण हो, मी मनापासून तुमची तिघांची माफी मागते. अर्जुनची आई हात जोडून मान खाली तिघांसमोर उभी होती. आई. साऊने डोळ्यात पाणी आणून त्यांच्या हातावर हात ठेवले. प्रतिमा ताई. साऊंच्या आईने त्यांचे जोडलेले हात खाली केले. प्रतिमा म्हणाली, नाही मधुराताई, चूक करताना काही वाटले नाही, मग माफी मागण्यात कसली आली आहे लाज? अहंकारापुढं सगळे गौण मानले मी. ज्या मुलीच्या जीवांवर उड्या मारत होते तो असा माझ्या डोळ्यादेखत उडला गेला असता तेव्हा काय या अहंकारांचे, मानप्रतिष्ठेचे, पैशांचे लोणचे घातले असते का? तुमच्या मुलीने तिच्या अर्जुनवरच्या प्रेमाने माझ्या अहंकाराचा पडदा गळून पाडलेला आहे. अर्जुन म्हणतो, ते बरोबर आहे, तुमची मुलगी खरंच करोडात एक आहे. मी हवे तर तुमच्या पाया पडते, पण माझ्या चुकीची शिक्षा माझ्या मुलाला देऊ नका. माझ्या अर्जुनच्या आयुष्यात त्याची जीवनसंगिनी म्हणून आणि आमच्या घरात सून म्हणून साऊलाच मानाने येऊन देण्याची परवानगी द्या. अर्जुन आणि साऊ एकमेकांकडे बघत होते. साऊची आई म्हणाली, ताई, आजपासून आमची मुलगी तुमचीच झाली. तुम्ही तिच्या खुल्या मनाने प्रेमाने स्वीकार केलात. आमच्यासाठी हेच महत्त्वाचे आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना मुलांचे सुखच हवे असते. साऊच्या आईने त्यांचे दोन्ही हात हातात घेतले तसे न राहून प्रतिमांनी तिला मिठी घातली. प्रतिमा म्हणाली, खूप चुकले हो मी. जेव्हा जर असे वागले नसते तर आत्तापर्यंत दोघांच्या वर्षभर सुखी संसार झाला असता. फार भोगले तुम्ही दोघांनी, मुलांनी आपल्या हट्टवादी स्वभावामुळं. साऊ, तू लवकर घरी येऊन ते घर सांभाळ गं. जया पण किती रडायची तुझी आठवण काढून. थोड्याच दिवसात घरात सगळ्यांचा जीव लावलास, पण तुम्ही सगळ्यांची माती केली.
साऊ म्हणाली, आई झाले ते गेले, आता परत नको ना काढायला. तुम्ही आमच्या नात्याला तयार झाला आहात ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तिने अर्जुनच्या आईचा हात हातात घेतला तसे त्यांनीही तिला मिठी मारली. तिच्या कपाळांवर ओठ टेकवले. अर्जुन हा सोहळा डोळे भरून बघत होता. प्रतिमा म्हणाली, अर्जुन माफ करशील ना रे आपल्या आईला? त्याची आई भावूक होत म्हणाली. तसे अर्जुननेही दुसऱ्या बाजूने आपल्या आईला घट्ट मिठी मारली. अर्जुनचे बाबा आणि साऊंचे बाबा दोघांनाही आनंदाने एकमेकाला मिठी मारली. अर्जुन आईच्या मागून साऊकडे प्रेमाने बघत होता. त्याने आनंदाने हलकेच तिचा हात हातात घेत जोरात दाबला. आऊच! ती कवडली. तसे सगळे तिच्याकडे बघू लागले. रस्त्यावर पडल्यामुळं तिच्या हाताला कोपऱ्याला खरचटले होते. काही ठिकाणी थोडे रक्तही येत होते. अर्जुन चल तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, अर्जुनचे बाबा म्हणाले. अर्जुनचे बाबा म्हणाले, हो चला पटकन. मी कार घेऊन येतो, तुम्ही सगळे थांबा येथेच. एक ॲटो करून आणि बाकी कारमधून जाऊ. अर्जुनचे बाबा कार घेऊन यायला गेले. थोड्या वेळात सगळे हॉस्पिटलमध्ये पोचले. डॉक्टरांनी तिला तपासून जखमा स्वच्छ करून पट्टी केली. पेन किलर देऊन 2 दिवस आराम करायला सांगितला. काळजीचे काही कारण नाही ऐकून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. अर्जुनचे आई बाबांना सगळ्यांचा निरोप घेऊन त्यांच्या घरी गेले. अर्जुनने साऊ आणि तिच्या आईबाबांना घरी सोडले. तो साऊच्या रूममध्ये होता. ती बेडवर झोपलेली होती. तो तिच्या बाजूलाच बसलेला होता. अर्जुन म्हणाला, साऊ काळजी घे 2 दिवस, मी उद्या येईलच. तुला लवकर बरे व्हायचे आहे, कारण तू बरी झालीस की आपले लग्न आहे रजिस्टर पद्धतीने आणि आश्चर्याने म्हणजे आईने स्वतः पर्याय सांगितलेला आहे. सगळे रजिस्टर लग्न, मग आपल्या तिकडच्याच घरी फक्त घरातल्या लोकांच्या साक्षीने लग्नाची विधी. काय होणाऱ्या मिसेस सायली अर्जुन सुभेदार. त्याने हलकेच तिचा गाल ओढला. ती गोड हसली. साऊ म्हणाले, अर्जुन हे स्वप्न नाही ना? ती त्याच्या हात हातात घेत म्हणाले. अर्जुन म्हणाला, आता सपने बघायचे दिवस गेले साऊ. आता बघितलेली स्वप्ने साकार करायचे दिवस आले आहे साऊ. तो तिच्या हातांवर हळुवार अंगठा फिरवत म्हणाला. साऊ म्हणाले, मला अजूनही खरे वाटत नाही अर्जुन. आपले लग्न खरंच होणार, म्हणजे तुमचे आणि माझे. आपले अर्जुन साऊ अर्जुन नेक्स्ट संपूर्ण होणार, हे खरंच खरं आहे. अर्जुन म्हणाला, नाही खोटं आहे. माझे आणि रैनाचे लग्न होणार आहे. तो हसत म्हणाला. तसे तिने डोळे बारीक केले. साऊ म्हणाले, खोटारडे, सगळे नाटकं केलेत ना तुम्ही. त्या जया, रियांश आणि मोनिका अंकितला तर ना मी नंतर बघते. सगळ्यांनी मिळून मला खुले बनवले. ती गाल फुगवून म्हणाली. तसे पटकन त्याने तिच्या गालांवर आपले ओठ टेकवले. अर्जुन. तिने शर्मेने मान खाली घातली. अर्जुन म्हणाला, बाय the way मी अर्जुनही माझा निर्णय बदलू शकतो हा. तो मुश्किल हसत म्हणाला.
साऊ म्हणाली, का फार हौस आली आहे का रैनासोबत लग्न करायची? ती नाक मुरडत म्हणाली. अर्जुन म्हणाला, काय करणार, ती किस देते ना, आणि ही तर नुसतेच डेमो देणार म्हणते, पण देत काहीच नाही. मग विचार करतोय की ती. त्याचे पुढचे शब्द ओठातच विरले, कारण त्या ओठांवर दुसऱ्या ओठांची अविरत गोड चव जी त्याला चाखायला मिळत होती. तो खट्याळ नजरेने तिच्याकडे बघत होता. अर्जुन म्हणाला, ट्रेलर असा तर पूर्ण पिक्चर कसा असेल? कॉन्ट वे यार, तो डोळे मिचकावत म्हणाला. तसे तिने त्याला शर्टमध्ये चेहरा लपवला. आई दोघांसाठी कॉफी घेऊन आली होती. ती त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत बघून आनंदाश्रू घेऊन तशीच माघारी फिरली तर मागे साऊंचे बाबा उभे होते. त्यांनी आईच्या खांद्यावर हात ठेवला तसे आईनेही त्यांच्या खांद्यावर मान टेकवली. मथुरा म्हणाली, अहो तुम्ही म्हणाला होता ते खरे झाले. आपल्या साऊंची जीवनगाठ अर्जुनशीच बांधली गेली आहे. म्हणूनच तर नियतीने कितीही प्रयत्न केले तरी आज दोघे पुन्हा एकत्र आले. दोघांच्या डोळ्यातले आनंदाश्रू आपल्या मुलींच्या सुखांची साक्ष देत होते. नियतीच्या या खेळांमध्ये आपला जरी दुरावा वाटेवरी, पुन्हा जुळली तुझी अन माझी लग्नगाठ आता कधी न तुटणारी. भेटूया पुढच्या कथेमध्ये. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.